का नमस्कार मित्रांनो, आज आपण पेडगावच्या मैदानात आणि पक्षाच्या तेजाची चौदामध्ये अतिशय जबरदस्त लढत झाली. ती लढती सगळं पब्लिक या दोन गाड्या बघायचं. आज बघूया त्यांचे मालक आहेत, त्यांचे सगळं कार्यकर्ते आहेत. बघूया. दादा नमस्कार, नाव सांगा दादा,
नमस्कार. तुषार तानाजी बोलतो सदाशिव.
कसं नियोजन झालं दादा?
नियोजन म्हणजे काय, आमची बैल तेजा म्हणजे आमचा घरचा बैल आहे आणि आपली घरची बैल म्हणजे आम्ही बैल विकत घेतल्यानंतर दादांना पहिला शब्द टाकला की बैल विकत घेतला, पहिल्याला पेडगावला बैल पाहिजे. ते ओके म्हणजे कर आणायची गाडी.
नवीन खरेदी झाल्यानंतर पहिलंच मैदान आहे, पहिल्याच मैदान आहे.
पहिलंच नाही
पहिल्याच मैदानात तुळशीची लढत आपल्याला बघायला भेटली, कसं वाटलं तुम्हाला?
एकदम
पण पलीकडे कॉकटेल होता, अलीकडे तेजा, तुमची घरचीच गाडी असं म्हणावं लागेल. कशी आणि बारीक ड्रायव्हरची गाडी मारली, कसं सगळ्याच्या मनावर दिला की धडकन काय?
बारीक ना गाडी म्हणजे अतिशय जीवाचा पराकाष्ठा केल्या त्यानं गाडी लावण्यासाठी. ते म्हणजे त्याचं पन्नास टक्के श्रेय आहे. जेवढी बैल पाहिली तेवढं त्याचं काम होतं. त्यानं अपेक्षेपेक्षा जास्त काम केलं. हे यश आज तुम्ही मुलाखत घ्यायला आलाय ती दोन बैल बारीक मुळे झाला आहे.
<laughs> ते तर नाही, आज आपलं बरे गरीब चॅनलसाठीच आपलं चॅनल आहे. असं नाही आज तुमचा बैल पळाला म्हणून खरोखर तुमची अशी आम्हाला बैल जर बघायला भेटलं तर लवकर इथनं पुढे आणि अशी नामांकित आपल्याला बघायला मिळतील. आज तुमची जोडी पळते आणि तुम्ही गरीब बैलाच मी बैल देशील. आज आपली गरीब बैलासनी बैल भेटत नाही दादा आजकाल, तुम्हाला तर माहित आहे. आज तुम्ही बैलगाडी क्षेत्रात आहे, आज तुम्ही एवढी मोठी खरेदी केल्या, आज तुमची घरची गाडी पळाली म्हणजे लाखाची गोष्ट, आणि ती टॉपच्या गाडीमध्ये पळाली. आज कोण धाडस करत नाही गटामध्ये पळायचं, काय म्हणा सांगा.
हो शे
आज मोठी जर गाडी असेल त्या गटात कोण पळत नाही. आज तुम्ही आज धाडस केलं, आज नवीन खरेदी करून पहिल्याच मैदानात तुम्ही पहिलीच गाडी झोपली, कसं वाटतं तुम्हाला?
नाही, एक आत्मविश्वास होता आणि लोकांना पण दाखवून द्यायचं की आमची नवीन खरेदी काय पद्धतीची आहे. आम्ही गाडी
आज लोकांना दिसलं पाहिजे आपला बैल नवीन खरेदी घेऊन.
दिसला पाहिजे. म्हणजे जरी आम्ही हरलो असतो तर त्या गाडीकडनं हरल्यानंतर आम्हाला म्हणजे भ्या नव्हतं, सुखदुःख नव्हतं.
आणि कॉकटेल बी आज कॉकटेल
हा, हिंदकेसरीचा पैलवान आहे, हिंदकेसरीच्या पैलवानांना आपल्याला जर हरवलं तर काय हरकत आहे.
बराबर हार जीत आणि मैत्रीपूर्ण लढत आहे ना, अशी प्रत्येक लढत मैत्रीपूर्व झाली पाहिजे, आहे का नाही?
मैदान हो, मैदान हो झाले.
आज आज आपला जिंकणार, उद्या त्यांचा जिंकणार, आहे का नाही?
उद्या दुसरा जिंकणार.
आणि प्रत्येक मैदानात कसं वाटतं, ह्याच्या आधी तुम्ही घ्यायच्या आधी कुठं कुठं बैल पळा होता काय माहिती आहे का?
ह्याच्या अगोदर खरसुंडीत होता बैल, तिथून त्यांनी आपली तिकडे त्यांच्या ह्याच्यातलं मैदान करत होते. जयराम स्वामी वडगावला सव्वीस तारखेला बैल पळायला आलतो वासरू. देवांश पाटील, अमित पाटील चिखली चिखली त्यांच्याबरोबर त्या बैलाबरोबर एक नंबर केला.
हा
तिथून आम्ही घ्यायचा विचार केला
हा काय खरेदी आहे दादा सांगशील काय?
दहा लाख
दहा लाख पंचवीस हजार. मित्रांनो दहा लाख पंचवीस हजाराची खरेदी आहे ह्यांची. आणि ह्यांनी पहिल्यांदाच नवीन खरेदी तेजावर पाहिला. आणि तेजाबद्दल काय सांगशील?
आता नंबर वनचाच बैल.
आज त्याच्यानं भरपूर नामाचे कमी वयात कमी वयात भरपूर स्पीड लागले आणि त्याच्यावर आपला बैल पळणं कसं वाटतं मग नियोजन आज गाडी झोपताना कसं सिच्युएशन होते सगळ्यांना तुमच्या?
हो, खूप मोठं नाव केलंय कमी वयात. नाही, गाडी झुपतानाच आम्हाला गॅरंटी होती की बाबा आपण तेजाच्या गायात याचा अर्थ आपण गाडी आपली बसल.
बसल. बारी ड्रायव्हरची मागाशी मुलाखत घेतली की बारी ड्रायव्हर म्हटले की माझं खरोखर आज जे गाडी करायचं जी मी कष्टाने गाडी जी मारलं ती मला परत भेटलं. आज बारी ड्रायव्हरचं बी यश आहे भरपूर. आज खरोखर बारी ड्रायव्हर सारखं तुमच्या गाडीवर बसणं म्हणजे मोठं लाखाची गोष्ट आहे.
तो घरातलाच आहे बारीक ड्रायव्हर, घरचा ड्रायव्हर आहे.
घरातलाच आहे म्हणजे सगळी घरचीच आहेत. आज म्हणजे घरचं म्हणजे घरचं परिवार असं पाहिजे, प्रत्येक परिवारचं झालं पाहिजे आणि प्रत्येक लढत मैत्रीपूर्वक लढत झाली पाहिजे. आज बिंजोडला कुठं कुठं पळायची काय इच्छा आता काय कसं
नाही, बिंजोरला नाही, बिंजोरला दोन आमचं दादा सरकार दादा सरकार आम्ही योगी बिगी आम्ही घाटावर.
गाठावला
हे डिपार्टमेंट दोन आहेत, मुंबईचं वेगळं, घाटावर वेगळं. आज हे आले तसं आम्ही मुंबईला नुसतं जाणार बघायला, गोलाला लावायला जाणार आम्ही.
दादा आज दादा आज दादा कसं दादा मुंबईत बिनजोड भरपूर चालतात.
हा,
कशी असते बिनजोडची परत दादा, कशी असते नियोजन?
बिंजोडच्या खेळामध्ये आणि या खेळामध्ये फरक आहे. या खेळामध्ये आणि बिंजोडच्या खेळामध्ये फरक असतो, कारण त्या पब्लिकचा मुंबईला ऑलिम्पिक चाललेला, त्याच्यामुळे मुंबईला पळणं हा साधा काम नाही.
मुंबईला पब्लिक भरपूर बिनजोड सारखं एक खासियत जे आमच्या सातारा जिल्ह्यामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये तीन फेरा जसं नामांदी म्हणतात तसं मुंबईचं नामांदी म्हणतात बिनजोड.
बिंजोड
हा बैलाला किती उशीर थांबावं लागतं लाईनला?
कमीत कमी एक ते दोन तास पकडूनच चाला तुम्ही. एक गाडी सुटण्यासाठी एक दीड तासाचा कालावधी लागतो, त्याच्यापेक्षा पण जास्त दोन तास पकडून चाला, तर तो कालावधी लागतोच लागतो आपल्याला.
मग तुम्ही जेव्हा गाडी पुकारून तुमची जोड तयार होते तेव्हा किती उशीर लागतो तुमचे झोपून गाडीला, म्हणजे कसं नियोजन असतं
ते एकदा गाडी आमची कसं असतं, गाडी बिंजोडच्या नावावरती गाडी फिरली किंवा गाडी जमली आपली, त्या नियोजन आपण निघून जायचं असं खाली. त्याच्यावरून सामने सामन्यावर गाडी आणून गाडी आपण त्या सामन्या सामन्यावर गाडी येण्यासाठी एक ते दीड तास किंवा दोन तासाचा कालावधी लागतोय ना.
लागतो? मग तिथं किती म्हणजे किती वाजता असं मैदान किती वाजता म्हणजे आदल्या दिवशी नोंदणी चालू होते का तिथं गेल्यावर?
ना ते ना तसं काही नसतंय. ते तिथे गेल्यानंतर आपल्या प्रेमा प्रेमाने आपण एकामेकांशी काय शर्यत करू किंवा काय करू ते त्याच्यावरती होतं.
आता आपल्या चॅनल आपल्या चॅनलला दोन शब्द बोलले सर्वजण मित्रांनो, तुमचं अशीच गाडी तुमची कंटिन्यू फायनलमध्ये राहिली पाहिजे, गुलात राहिली पाहिजे ही इच्छा करतो, देवाची प्रार्थना करतो. असं तुमची नवी खरी तुमचं नाव करत जाऊन दे हिच्या माझा दोन शब्द बोलून संपवतो.